नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण जाणून घेतोय मन या विषयावर श्रीमद्भगवद्गीता काय म्हणते. मन म्हणजे काय आणि ते काय काय करू शकतं हे आपण आधीच्या दोन भागांमध्ये जाणून घेतलं. आता जाणून घेऊया या चंचल, उच्छृंखल, अनावर, चिवट, हट्टी अशा मनाचं काय करायचं, आपण नेमकं काय केलं म्हणजे हे काबूत राहील आणि याविषयी श्रीमद्भगवद्गीता काय सांगतेय. मनाला सतत कामात ठेवणाऱ्या विचारांचा पुरवठा करणारी इंद्रिय ही मनावर राज्य करत असतात. मनाला या इंद्रिय समूहाचं नियमन करायची सवय लावायची आणि मग मनानेच या इंद्रियांना आपापल्या विषयांपासून परावृत्त करायचं. भगवद्गीतेमध्ये योग साधनेच्या चर्चेत हा विषय 6व्या अध्यायात मांडलाय. संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान शेषतः मनसैवेंद्रियग्रामं विनियम्य समन्ततः. विनोबाजी गीताईमध्ये असं म्हणतायत, संकल्पी उठिले सारे काम निशेष सोडुनी, इंद्रिये ही मनाचेची ओढुनी विषयातुनी. यावर विचार करताना एक व्यवहारातलं अगदी गंमतशीर उदाहरण सुचलं. वर्गात सगळ्यात जास्त दंगा करणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षक मॉनिटर करतात आणि मग त्यालाच सगळ्या वर्गाला शिस्तीत ठेवायला सांगितलं की मग काय होतं की वर्गाला शिस्त लावताना तो स्वतः सुद्धा शिस्तीत राहतो. तसंच भरकटायला कधीही तयार असणाऱ्या या मनालाच इंद्रियांना आवर घालायचं काम सोपवायचं. हे काम सांगायला आणि म्हणायला जितकं सोपं तितकं करायला अवघड आहे हे खरं. पण हे ज्याला जमलं त्याचं काय होईल तर तो स्वतःचाच मित्र होईल. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः. 6व्या अध्यायाचा 6वा श्लोक. ज्या जीवात्म्यानं इंद्रियांसह मनाला जिंकलं तो स्वतःचा मित्र किंवा भाऊ आहे असंच समजा. अर्थात या मनावर एकदा ताबा मिळवून पुरत नाही बरं, हे सतत साधण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायला हवा आणि त्यासाठी अभ्यास अतिशय आवश्यक आहे. या चंचल मनाला आवरायला केवळ अभ्यासच सहाय्यभूत ठरेल हे सांगताना 6व्या अध्यायाच्या 35व्या श्लोकात असं म्हटलंय, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहचलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते.
हा अभ्यास म्हणजे सातत्यानं केलेला अंतःकरणाच्या शुद्धीसाठी केलेला योगाभ्यास. ती योग साधनेची प्रक्रिया ही Bhagvadgita च्या 6व्या अध्यायात सांगितली आहे. 6व्या अध्यायाचा 12वा श्लोक असा आहे, तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियः क्रियाः उपविश्यासने युंजात योगमात्मविशुद्धये. मनाला जिंकून त्यावर ताबा मिळवणं हे काही फक्त पुरेसं ठरत नाही. त्याला एकाग्र करण्याचा प्रयत्न तर करावाच लागतो. तो करण्याचा अभ्यास म्हणजे वारंवार तसं करणं, हे करूनही चंचल मन अवखळपणा करतं, कारण सतत विचार करणं हे त्याचं मूळ स्वरूप आहे. यासाठी मन ताब्यात ठेवलेला योगी काय करतो, तर हे सांगताना 6व्या अध्यायाच्या 15व्या श्लोकात असं म्हटलंय, युंजन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति. मन ताब्यात ठेवलेला योगी परमेश्वराच्या स्वरूपाचं सातत्यानं चिंतन करून परमानंदाची पराकाष्ठा अशी शांतता मिळवतो. ज्ञानेश्वरीमध्ये या श्लोकाचं विवेचन करताना माऊलींनी कुंडलिनी जागृतीची प्रक्रिया सांगितली आहे. तुर्तास आपला विषय आपण मनाचं नियमन करून काय करायचं यापाशीच थांबूया. थोडक्यात काय, तर मनाचं नियमन करून त्याला सातत्याने काम द्यायचं. कसलं काम, तर आत्मचिंतनाचं. 6व्या अध्यायाचा 26वा श्लोक असा आहे, यतो यतो निश्चलति मनश्चंचलमस्थिरम ततस्ततो नियम्यैतत् आत्मन्येव वशं नयेत्. या श्लोकावरच्या विवेचनामध्ये माऊली म्हणतायत, मग मोकलिले जेथ जाईल तेथुनी नियमूची घेऊन येईल, ऐसेनी स्थैर्याची होईल सावी आचिके. म्हणून नियम करावेत आणि हे नियम मनाला नियंत्रित करायला उपयोगी ठरू शकतील. संसारात सर्वत्र स्वैरपणे भटकणारं मन तिथून काढून सावधपणे स्वकल्याणाकडे लावावं. मन स्वकल्याणाकडे लावावं, आत्मचिंतन करावं, भगवंताकडे लावावं. म्हणजे नेमकं कसं करावं, तर एक व्यवहारातलं अगदी लहानसं उदाहरण बघूया. नुकतंच रांगायला लागलेलं बाळ जसं सतत हालचाल करतं, त्याला जमिनीवर किंवा कुठेही सोडलं तरी ते रांगणार हे आपल्याला माहिती झाल्यावर आपण काय करतो, तर त्याला उंच सुरक्षित जागी ठेवतो किंवा जिथे तो अडेल, काहीतरी अडसर येईल अशा जागी त्याला ठेवतो. त्याला जर रिकाम्या बंदिस्त जागी ठेवलं, मर्यादित जागेत सुरक्षित ठेवलं किंवा एका जागी बसून ते खेळेल असं काहीतरी त्याला गुंतवणारं खेळणं दिलं तर त्याला नियंत्रित करता येतं. अगदी तसंच या मनाला सातत्याने काम तर लागणार, म्हणून त्याला काहीतरी काम द्यायचं, पण ते काहीतरी काम म्हणजे भगवंताच्या विचारात त्याला सोडायचं. वेगवेगळ्या नियमांचा, व्रतांचा आधार घेऊन हे काम करता येतं. अशा पद्धतीनं मनाला वळण लावता येतं. मन या विषयावरचं यापुढचं विवेचन उद्याच्या भागात पाहूया. आजचा भाग इथेच थांबूया. श्री कृष्णार्पणमस्तू.